17 वेळा दिवा पडतोय राव.
अरे काय राड आहे सगळ्याला का पेटीचा दिवा नाही पाडायचा तर काय होईल?
ती फ्यूजची बघ बरं, तार तुटली का कडवती बघ बरं. उतर तू, उभा राहा इथे, पुढं सरकू नको, इथंच उभा राहा.
फीस गेली वाटतंय का? काय पेटी का आणि काय सगळं पेटीच खराब दिसतंय काहीतरी,
लिंक टाकलेली तिकडे,
काय माहिती.
माणूस तिथं काय करायला लागलाय आता? तरीच म्हणलं लाज गेली बाना, कुणी काय बी म्हणा, लाजच सोडून दिलेले त्या माणसाने तसे बी. किती वेळचं बघायला लागले, काय करतात माणसं नेमके?
लईच अवघड आहे का हे लाईटीच.
ऑटो टाकून दिलाय मी तरी.
काय हो, काय चाललंय?
हा ना, पण ती दूरच नाही का तुला का?
काय चाललंय म्हणजे?
काय चाललंय म्हणजे मगापासून बघायला लागले, 2 तास झाले तुम्ही तर झटायला लागलेत. हा काय वायर जळाली, फ्यूज उडाला की घ्यायचे माझ्या नवऱ्याकडून पैसे.
मग
हा काय कधी घेतलेत नवऱ्याकडून पैसे?
कधी घेतले तुझ्या नवऱ्याकडून पैसे?
आता मुठभर मांस राहिलं का त्याच्या अंगावर? सारखे पैसे भरू भरू हे करू करू. तरीच म्हणलं कस काय बिघडते तुम्ही, सारखे येऊन इथं बोट घालत असताना.
अरे काय नाही, वायर भुरभुर करीत होती म्हणून आलतो आम्ही.
तू काय तो दाताने सोली तो काय आम्ही तेव्हा तू सांगा लागली सांगायला आम्हाला.
दाताने नाही सोलत, पण तिथं काडे करायला तर जाता ना.
मग अरे काड्या करा काय इडी झाली काय रे तू? तिथं फ्यूज
काल परवाच 2-3 दिवस झालं होतं त्याला नीट करून, आता परत
डीपी जळाली, मग ती भरून आणायला नव्हता नवरा नव्हता का?
मग कोण होतं?
माणूस ऐकून घेतोय, काही पण बोलणार का तुम्ही?
काय बोलले मी? बोलले काय? जे खरं आहे तेच बोलले.
मग काय खरं बोलली तू?
हा बरं, खरं लगेच लागतं
अरे काय नाही, फीज उडाली होती म्हणून जाळ झालता, दुसरं काय नव्हतं झालं.
काय? आता ते तुमच्याकडून काहीतरी झालं असन, पण आता म्हणायचं उडाली होती उडालं होतं म्हणून.
कशाचं काय झालंय आता, कुठं काय झालंय मोकारच काय.
ती काय खेळायची जागा आहे का? का आम्ही गोट्या खेळत तिथं?
आता मला काय माहित काय खेळता, गोट्या खेळता.
फीज उडाली होती नुसती भुरभुर करीत होत थोडा जाळ लागलो.
अहो तुम्ही तर शांतच बसा, तुम्ही शांतच बसा नका
काय शांत तू काय का का?
डीपी तू ऐकून घे आमचं, डीपी जळाली, सगळ्यांनी 5-5 हजार रुपये गोळा केले, ती भरून आणली. मग आता
अरे नाही, पैसे द्यायचं नावाने बोंब सारखीच किरकिर असते यांची.
माझ्या नवऱ्याशिवाय कोण पैसे भरतय का?
कुठं डीपी जळाले तेव्हा पुन्हा आलं चालू करा, पटकन धावली लगेच.
माझ्या नवऱ्याशिवाय कोण पैसे भरतय का? आले तुम्ही बोलायला लागले. हा चार चार वेळा तुमच्या दारात पैसे द्यायला आले तरी भरा तुम्ही, देतो मी नंतर.
नवऱ्याच भूषण सांगू नको
बघा आता
तुला काय बुट्ट फिरटे समजेल काय मला तू?
आम्हाला तसं म्हणायचं नाही, तुम्हाला काय समजायचं ते समजून घ्या.
कवा पैसे देऊन दमल्यात काय नाही.
तिथून माणूस मागापासून बघतोय, 2 तास झाले खुशाल ह्याच्यात बोट घालतायत.
बघा ती काय आहे तिथं, मग तिथंच थांबायची, कशी करायची, इकडे काय लिहायचं?
कशाला थांबायचं म्हणजे? मला आता हे इथलं जळाल्यावर आम्हाला पैसे भरायला लागतात ना, आम्ही असं कमवून झिजून असे खन्ना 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 मोजून पैसे भरतोय.
अरे पण तुझ्या नवऱ्याला लावायचं ना, तुला काय तो कारभार आहे का तू आहे? त्याला कळा ना का काय इथं काय करतात काय नाही, तुला काय बाया माणसाला कळायची इथं काय झालंय टाटर मध्ये
असा खिशात ठेवलेलं दिसतंय.
खिशात नाही ठेवलेला, नवरा इथं नाही ना, त्यालाच पाठवलं असतं.
काय नाही.
माझा नवरा लय बोळा बावडा आहे, तो काय बोलत नाही.
बोलून घेतो ना मी, तिथंच काय असेल ते खरं खोटं करू.
बोलवा बोलवा ना, बोलवा.
हा
काय किरकोळ गोष्टी होऊन किरकिर करीत आता कायमच चालू आहे का तुमचं?
तो काय बोलत नाही, भोळा बावडा आहे म्हणून तुम्ही हे असं चालवलंय.
हा लय फायदा घेत होता वा काय होय.
काय फायदा असे दिवस रात्र आहे ना नवरा बायको आम्ही ना शेतात काम करून असे कष्टाचे पैसे ना असे खन्ना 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 मोजतो, 500 500च्या नोटा असं खराब झाल्यावर.
हा आम्ही चिचुकत देतो, तुम्ही खाना खाना पैसे देतात.
आता मला काय माहित, चिचुके तरी द्यावा तुम्ही, चिचुके तरी द्यावा, ते सुद्धा नाही दिले.
हा केवढं बाय काय बाय माणसं.
तू कोणाच्या नादी लागतोय माहिती का? बायांच्या नादी लागलं ते त्याला लाव पुढं. तू काय लागली इकडे?
तो नाही ना तर बघायला.
मी बोलून घेतो ना.
हा, घ्या बोलून, काय करतो बघूया.
अरे त्यांनी बी बांगड्या बांगड्या बाया माणसं देतोय पुढं सारून आणि आपल्याला हे करतोय ते राहतोय माग.
अ नीट बोलायचं, नीट बोलायचं नवऱ्याला कर. तुम्ही बी बांगड्याच भरून बसले काय?
हा तो का राहिला माग, त्याला बोलव ना पुढं.
तुम्ही बांगड्याच भरून बसले आणि तुमच्या बायको गडी झाली काय आणि तुम्ही बांगडे भरल्या काय?
मग
अरे तू इथं कशाला आली मग?
हा, मग बरोबर आहे मग.
आमचं चाललंय ना इथं. माणूस ऐकून घेत काही बोलणार आहे.
काय आता बाया माणूस असल्यामुळे काय आपल्याला जास्त बोलता येत नाही.
अहो पण मी काय म्हणते, तिथं बोट तुम्ही काय वायरमॅन आहेत का? लाईट तुम्ही काय नीट करणार आहे का? कशाला बोट घालता?
अरे आता काही छोट्या छोट्या गोष्टीला काय वायरमन येणार आहे की इथं?
आणि छोट्या छोट्या गोष्टी मोठ्या मोठ्या गेल्या मग कसं करायचं? पैसे असे मग मोठे मोठे पैसे भरायला लागतात.
अरे साधी त्याची तार तुटली होती ती बसवीत होतो आम्ही.
अहो पण तुम्ही, मी म्हणते तुम्ही वायरमॅन आहेत का, आहेत का? काय नसता कुठं ना जास्त वाढला म्हणजे कोण खर्च भर?
अरे काय चाललंय? चोडी फिटू सर पळालोय का मी?
ही गायबाने काही पण बोलत तुझी बायको सांभाळ. ती म्हणती बांगड्या भरल्या काय आणि काय कुठलं काय वायर म्हणा.
अरे मी सांभाळतोय केला का?
आणि तुम्हाला म्हणतात बांगड्या भरल्या का, मग मी ऐकून घेऊ का?
एकाचं दोन नको सांगू. होय.
ए तू कोणाच्या नादी लागतो?
काय तिचं म्हणणं काय ती समजून घ्या आधी.
हुशार ती लय हुशार आहे. काय म्हणणं आहे तुझं?
काय म्हणणं आहे म्हणजे आता हे काय डिफ्यूज गेला का, वायर जळली काय, तार तुटली, मला माहित नाही काय झालं.
माझ्या डोळ्यात बोट घालतो काय?
मी मगापासून बघते त्यात हात घालतायत आणि टायमाला पैसे भरायच्या टायमाला बरं आपल्याकडे येतात आणि बिघडल्यावर
आज तुझा बराबर आहे. तुम्ही काय पैसे देत नाहीत? हा
अरे मग आता तुला माहिती ना वायरमॅन डीपे आपलं डीपे
होय नाही
मी म्हणते काय
जायला सगळ्यांनी पैसे भरले.
तुला माहिती का अख्ख्या गावाचा कारभार तिला माहिती.
बिघडलं ना
तुम्ही का रे पैसे देत नाहीत? अरे तुला
तसं तर मला
कवा नाही दिलं पैसे का तू
तर अकलच नाही, कमून पैसे देत नाही तू?
ती सायाला पेला तिला घेऊन चालत जाते, म्हणजे तिची हेल्पड झाली तिला कळण जरा काय असतं ती.
अरे अख्ख्या गावाची माहिती तिला. हुशार आहे का नाही? पैसे देत नाहीत नाही
पहिल्यापासून तुम्ही मला लय शहाणच केलंय.
मग हुशार आहेस ना.
आणि जा घास काप, जे करीत होती ते काम कर.
जागाच का
पळ तिकडे.
तुम्ही तर काय बोलूच नका. तुम्हाला चांगला माझ्या बापाने ना माझ्या लग्नात 50,000चा असा हुंडा खन्ना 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 मोजून दिलाय.
चार चौकात सांगायची गरज नाही, तपल्या तुमच्या दोघांच्या घरीच ठेवा तुम्ही.
इकडे काय
अरे
हा
पंचायत काढायची?
गपना लय पैसा खन्ना खन्ना वाजवतोय त्यांच्या घरी. खन्ना आला होता.
चिल्लर दिले काय ना पोतं भरून चिल्लर काय
तुला कळत नाही रे तू बायको दाबायची.
बघा तुमचं तुम्हाला काय करायचंय ना करा, आणि तुम्ही बसा असे पैसे वाटीत. हा हा खन्ना खन्ना.
खन्ना खन्ना नाही का खन्ना खन्ना. आता
तुमचे भांडण असेल तर तवा ठेवू नका आणू.
काय लागा किरकोळ करणार, नुसती फ्यूज गेली तरी एवढा राडा करीत तिला का?
अरे लय लय आगस्ताळी बाई आहे ती, तुम्हाला नाही माहिती.
अरे साधं त्याची आता एक तार तुटली, आता तिला काय कळत आहे, काशी करायला आली इथं मग
लय आगस्ताळी मी म्हणतोय ना, मलाच माहिती मी कसं सांभाळतोय ती. आणि तुम्ही तिच्या नादी लागत बसलात.
ती.
काय लय अवघड आहे बाबा बाया माणसाच्या हाती कारभार तुला का तू दिला का लय बेकार झाली.
ए यार तो
बरं लाईट यायचा टाइम झालाय, मी टाकतो तार, चला. हा
हा घे
काय येतं मग?
जा ती बघतोय बायको, निघाच घरी गठोड बांधून.
टाकून मग काय ते
माझीच बायको मीच बघणार आहे ना.
जा मग.
तू.
टाक रे फ्यूज. आहे चाललो मी बी चाललो.
ऑटो तार टाकले काय ऑटो लावून देतो कधी किती
काय नाही हॉटेल चालू होईल लगेच. काय नाही अडचण, काय नाही अडचण, चल.
किती का झटके आणणार काय मग आता नसती पिढा ही डो लाईट आयला.
लय अवघड आहे लाईटीचं.